महाराजांना पाहून ती पाखरं उडून गेली, ती पक्षी महाराजांना पाहून उडून गेली. मी पक्षी म्हणतो, पक्ष उडून गेले असं नाही, उडूनच गेले आता, पण महाराजांना पाहून. तर तसं ते पक्षी सगळे पाखरं उडून गेले. महाराजांना वाईट वाटायला लागलं, का हे पाखरं मला पाहून उडून जातात, याचा अर्थ माझ्यामध्ये आणि यांच्यामध्ये भेद आहे. वाईट वाटायला लागलं, माझ्यावर देवाची कृपा नाहीये, मी भजन करतोय पण माझ्यावर देवाची कृपा नाही. मी देवाची कृपा झाली कधी म्हणेल, अवघी भूते साम्य आली देखील मी काही होते. याचा अर्थ तुकाराम महाराजांना असं म्हणायचं आहे की पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये, असं तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये. मी कधी कधी गमतीने असं म्हणत असतो, पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये असं म्हणणारे तुकाराम महाराज आणि सगळ्यांनी मला घाबरलं पाहिजे असं म्हणणारे महाराज, याच्यात फरक आहे, याच्यात फरक आहे, हे दोन्हीमध्ये फरक आहे. एकाने मला सांगितलं, काय जयवंत महाराज तुम्ही कीर्तन करता? अहो मी कीर्तनाला उभा राहिलो ना, टाळकरी असे थरथर कापतात, पकवाजवादक असे थरथर कापतात. मी म्हटलं महाराज आहेत का भूत आहेत, असं कुठं असतं काय? गायकांनी वादकांनी आम्हाला का घाबरावं, उलट तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, या दृष्टीने आपण संप्रदाय चालवतो ना. तुकाराम महाराज सांगतात, पाखरं ज्या अर्थी मला घाबरतात त्या अर्थी माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये भेद आहे. भजन चालू आहे पण पाखरांनी सुद्धा मला घाबरू नये, मला साम्य अवस्था यावी, म्हणजे यावी म्हणजे आलेली नाही, याला ज्ञानपूर्व भक्ती म्हणा. आता दुसरं सांगतो, ज्ञान लक्षण भक्ती कशाला म्हणायचं? मी आपल्याला ऐकण्यातलीच काही वचनं सांगून पुढे जातो. देवर्षी नारद मुनींनी भक्तिशास्त्रामध्ये भक्तीचं लक्षण करताना असं केलंय, आत्मरती अविरोधीन इति शांडिल्य. हा शांडिल्यांचं मत घेताना सांगितलंय, आत्मज्ञानाच्या जी अविरोधी आहे तिलाच भक्ती म्हणा. किंवा जगद्गुरु आद्य शंकराचार्यांच्या विवेक चूडामणी नावाच्या ग्रंथातलं वचन असं आहे, मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपानुसंधान भक्तिरित्य विधीयते. स्वस्वरूपाचं अनुसंधान घडणं याला भक्ती म्हणा. किंवा ज्ञानोबाराय काय सांगतात पहा, एरवी तिची नाचवती हे पहिली ना सरती पै माझी ये सहज स्थिती भक्ती ना. भगवान स्वतः अर्जुनाला सांगतात ना, माझ्या स्वरूप स्थितीला भक्ती म्हणा, याला ज्ञान लक्षण भक्ती म्हणा. किती गोष्टी झाल्या? दोन, ज्ञानपूर्व, ज्ञान लक्षण. आता तिसरा महत्वाचा ज्ञानोत्तर भक्ती, याला ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्ती म्हटलं जातं. ज्ञानाच्याही नंतर अद्वैत अवस्था प्राप्त झाल्यानंतरही अखंड भगवंताच्या भजनामध्ये राहता येतं, तल्लीन होता येतं. याला देवर्षी नारद मुनींच्या भक्तिशास्त्राच्या संबंधाने बोलायचं झालं तर अव्यावृत भजनात अशा पद्धतीचं सूत्र देता येण्यासारखं आहे. महाराज सांगतात, तोची देव भक्त भेदाभेद नाही जात, भेद आणि अभेदाच्या पलीकडे पोहोचलेला हा भक्त आता कोणत्या स्थितीमध्ये आहे? अभंगाचं शेवटचं चरण.
तुका प्रेमे नाचे गाय, तुका प्रेमे नाचे गाय.